नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत maha TET exam paper क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे इंग्रजी भाषा. इंग्रजी भाषा थोडक्यात इंग्रजी ग्रामर हे आपल्याला दोनही पेपरसाठी TETच्या 30 गुणांसाठी विचारलेलं जातं. तर या अगोदर झालेले जे काही TETचे पेपर आहेत, पेपर क्रमांक 1 आणि 2चे, या सातही वर्षाच्या पेपरचा आपण या व्हिडिओमध्ये ॲनालिसिस करणार आहोत. त्याचं टॉपिक वाईज विश्लेषण करूयात, कोणत्या टॉपिकला कोणत्या वर्षी कोणत्या घटकावर किती मार्क्सला प्रश्न विचारला, जेणेकरून येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला एक प्रकारे दिशादर्शन व्हावं की मागील वर्षामध्ये कोणते घटक हायलाईट्स केलेत परीक्षा परिषदेनं आणि आता मी यावर्षी कोणते घटक करावे, त्याचबरोबर पुस्तके कशी वाचायची आहेत आणि येणाऱ्या एक्झामसाठी थोडक्यामध्ये इंग्रजी व्याकरणाच्या संदर्भानं स्टडी प्लॅन काय आहे या संदर्भानं आपण सविस्तर चर्चा करूयात. पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी भाषा, इंग्रजी ग्रामर TETला जे विचारलं जातं यासाठी निश्चितपणे फायदा होईल. तर आपण सुरुवातीला काय करूयात, पेपर क्रमांक 1 जो झाला होता TET paper क्रमांक 1, तर आपल्याला माहिती आहे की 2013पासून TET सुरू झाली ते 2024 या दरम्यान जवळपास 7 TET झालेले आहेत. तर पहिले पेपर क्रमांक 1चं ॲनालिसिस करूया, नंतर पुढे आपण स्वतंत्रपणे इमेजद्वारे पेपर क्रमांक 2चं ॲनालिसिस करूया. इथे आपण इयर्स दिलेले आहेत 2021, 2019, 18, 17, 15, 14 आणि 13 हे जाहिरातीचे वर्ष आहेत आणि या एक्झामच्या डेट्स आहेत. ठीक आहे, साधारणपणे 7 वर्षी एक्झाम झालेल्या आहेत, आपल्याला ते आता जवळपास लक्षात निश्चित आहे. ठीक आहे, तर इंग्रजी व्याकरणातील आपण ग्रामरचा विचार करूया. सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर नाऊन हा टॉपिक आपल्याला 2021ला 2 गुणाला विचारला, त्यानंतर 2018ला 2, 2017 2, 2014 2, म्हणजे 2-2 गुणाला आपल्याला नाऊन त्यांनी विचारलेलं आहे. नाऊन जेंडर विचारलं मागील वर्षी म्हणजे 2021ला. त्यानंतर नाऊन नंबर 18, 17 आणि 16ला 1-1 मार्क्सला विचारलं होतं. प्रोनाऊन खूपच कमी, म्हणजे आतापर्यंत फक्त एका मार्क्सला विचारलं 18च्या पेपरमध्ये. नाऊनच्या नंतर महत्त्वाचं टॉपिक आहे ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह मागील वर्षी 2 मार्कला विचारले, 18ला 3 मार्क, 17ला 2 मार्क, 16ला 1 मार्क. ठीक आहे, म्हणजे ॲडजेक्टिव्ह टॉपिक करून जाणं आपण गरजेचं आहे. ठीक आहे, अर्थात जे टॉपिक 2-2 मार्कला विचारतात ते तर आपल्याला जास्त रिव्हिजन करून जायचं आहे आणि जे टॉपिक आपल्याला कमी म्हणजे कधी विचारतात कधी नाही ते सुद्धा आपल्याला रिव्हिजन करून जायचं आहे. त्यानंतर मॉडेल ऑक्झलरीज आपल्याला खूप कमी विचारले 2 गुणाला मागील 7 वर्षामध्ये. व्हर्ब मागील वर्षी विचारलं 21ला, ठीक आहे. नंतर 1 मार्कला विचारले 14ला आणि 13ला सुद्धा 1 मार्कला त्यांनी विचारले. ॲडव्हर्ब मागील वर्षी विचारलं, अर्थात 21ला विचारले. त्याच्यानंतर आपल्याला 17 आणि 16ला त्यांनी एक एक मार्कला विचारलेलं आहे. त्यानंतर कंजक्शन 2013च्या पेपरमध्ये 5 प्रश्न विचारले होते कंजक्शनवर. 14ला एक विचारला होता, मागील वर्षी एक विचारलेला आहे. त्यानंतर प्रिपोजिशन बघा, प्रत्येक इयरला क्वेश्चन आहे. तुम्ही जर पाहिलं तर 21ला 1 मार्क्स, त्यानंतर 20ला 3 मार्क्स, 18ला 2 मार्क्स, 17ला 2 मार्क्स, 16ला 1, 14ला 1, 13ला 1. म्हणजे प्रिपोजिशन जसं आता आपण पाहिलं ना, नाऊन, ॲडजेक्टिव्ह, त्यानंतर प्रिपोजिशन हा एक टॉपिक आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायचा आहे. त्यानंतर इंटरजेक्शन आपल्याला खूप कमी एकाच मार्काला एकदा विचारलं होतं. आर्टिकल्स कंपल्सरी दरवर्षी एक एक प्रश्न विचारला आहे. 13ला तर 2 प्रश्न त्यांनी विचारलेले होते. म्हणजे आर्टिकल्स कंपल्सरी करण्यात येणारा टॉपिक आहे पेपर क्रमांक 1साठी. सेंटेन्स टाईप्स करायचं आहे कंपल्सरी आपल्याला. त्यानंतर टेन्स जवळपास विचारलंच आहे, मागील वर्षी 2 प्रश्न होते, अर्थात 21ला, नंतर 20ला 1, त्यानंतर 18ला 1 विचारला आहे, नंतर 16ला विचारला आहे, 14ला विचारला आहे. ठीक आहे, टेन्स आपल्याला करावे लागणार आहेत. व्हॉइस दरवर्षी कंपल्सरी आहे, 13ला तर 2 मार्कला विचारलं होतं व्हॉइस, म्हणून व्हॉइस असेल, सेंटेन्स टाईप असेल, आर्टिकल्स असेल, हे टॉपिक आपल्याला अगदी व्यवस्थित करून जायचे आहे. आणि टेन्ससारखे टॉपिकसुद्धा आपल्याला व्यवस्थित करून जायचे आहेत, कारण ते सुद्धा आपल्याला जवळपास प्रत्येक वर्षी एका एका मार्काला विचारले. टॅग कमी विचारला, डिग्री कमी विचारली पहिल्या पेपरला, मात्र 2021ला एक प्रश्न आला होता, त्याच्यानंतर 18ला एक आला होता, त्यानंतर 16, 14ला 1 आणि 13ला 2 प्रश्न आले होते. डायरेक्ट इनडायरेक्ट कंपल्सरी करायचं आहे आपल्याला प्रकरण, कारण प्रत्येक प्रश्न आहे. नंतर फिगर ऑफ स्पीच विचारलं होतं 13-14ला. रिअरेंज the sentence एक एका मार्काला विचारले बघा, तुम्ही जर पाहिलं तर एका एका मार्काला रिअरेंज सेंटेन्स विचारलेला आहे. ग्रॅमॅटिकली करेक्ट असं पण 2 वेळेस प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर मिसपेल्ड कंपल्सरी आहे, मागील वर्षी एक प्रश्न आहे, त्याच्यानंतर 20ला 2 प्रश्न आहेत, त्यानंतर 17ला 2 आहेत, नंतर 14ला 1 आहे, त्यानंतर 13ला 1 आहे. ठीक आहे. त्यानंतर इररवर आधारित कंपल्सरी प्रश्न आहे बघा, 2021ला आहे, 20ला आहे, 18ला तर 2 आहेत, 17ला 1 आहे, 16ला 2 आहेत, 14ला 1 आहे. ठीक आहे, इरर आपल्याला व्यवस्थित करून जाणं गरजेचं आहे. आता बघूया आपण व्होकॅबचे काही टॉपिक, जसं सिनॉनिम्स, अँटॉनिम्स कंपल्सरी करून जाणे. बघा तुम्ही जर पाहिलं तर 6 सिनॉनिम्स विचारले, अँटोनिम्स 7 मार्कला विचारले, म्हणजे अँटोनिम्स तर पर इयर तुम्हाला विचारलेलं आहे. साऊंड ऑफ ॲनिमल कंपल्सरी करा. साऊंड ऑफ ॲनिमल, प्राण्यांचे आवाज, आपण यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुमचा हातचा एक मार्क तो असणार आहे. त्यानंतर ऑफस्प्रिंग ऑफ यंग वन, याच्यावर पण आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवलेत. आपण जवळपास जे व्होकॅबचे टॉपिक आहेत यांचे व्हिडिओ बनवून झालेत. ग्रामरच्या टॉपिकवर सुद्धा काही महत्त्वाच्या टॉपिकवर आपण इंग्लिशचे स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत, तुम्ही चॅनलवर जाऊन ते बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर होमोनिम्स आहे, होम ऑफ ॲनिमल आहे, प्राण्यांच्या घरांची नावं. त्यानंतर वन वर्ड मात्र कंपल्सरी दोन दोनला विचारले बघा. तुम्ही जर बघितलं तर 21ला 2 मार्क्स, त्यानंतर 18ला 2 मार्क्स, त्यानंतर 17 1 मार्क्स. ठीक आहे, म्हणजे जवळपास एक एक दोन दोन मार्कला तुम्हाला विचारलेलं आहे. इडियम्स अँड प्रोव्हर्ब्स 2 मार्कला विचारलं, कमी विचारले. फ्रेजेस विचारले आहेत 21ला 1 मार्क्स, त्यानंतर 20ला 2 मार्क्सला विचारलेला आहे, त्यानंतर 16ला 2 मार्क्सला विचारलेला आहे. ठीक आहे, 17ला 1 मार्क्सला विचारलेला आहे. कंपल्सरी विचारतात. पुन्हा मिनिंगफुल वर्ड हा पण टॉपिक विचारतात, एक वर्षाआड एक वर्षाआड विचारलेला आहे. पॅसेज कंपल्सरी 5 गुणांसाठी आहे, प्रत्येक वर्षी पॅसेज हा 5 गुणांसाठी विचारलेला आहे. ठीक आहे, आता पाहूया आपण पेपर क्रमांक 2चं ॲनालिसिस. ठीक आहे, एक तर तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत हे राईट डाऊन करून घ्या की कोणते महत्त्वाचे प्रकरण आहेत. नाऊन तुम्हाला मागील तिन्ही वर्षी विचारले, प्रोनाऊन विचारले, मॉडेल ऑक्झलरीज 6 मार्क्सला विचारले या अगोदर, व्हर्ब कमी विचारले 2 मार्क्सला विचारले, ते पण फक्त 2013ला विचारलं व्हर्ब. ॲडव्हर्ब 20ला आणि 18ला विचारले 1-1 मार्कला. त्यानंतर कंजक्शन विचारले आपल्याला कमी 4 मार्कला विचारले, जुन्या पेपरमध्ये जास्त विचारले. प्रिपोजिशन कंपल्सरी आहे बघा, हे जे ग्रीन शेडमध्ये दाखवलेले आहेत, जसं प्रिपोजिशन, आर्टिकल्स, सेंटेन्स टाईप तर दोन दोन तुम्हाला विचारलेले आहेत. त्यानंतर व्हॉइस, ठीक आहे, व्हॉइस विचारले. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट, त्यानंतर क्लॉज, पेपर 2साठी direct indirect, clause, figure of speech. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर ग्रॅमॅटिकली करेक्ट, त्यानंतर correct spelling, synonyms, antonyms compulsory बघा, 1 1 1 1 1 1 1 1 कंपल्सरी. इरर आणि मिसपेल्ड कंपल्सरी 1 1 1 1 1 दिसायला आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर वन वर्ड कंपल्सरी 2 2ला तयारी ठेवायची आहे वन वर्डची. त्यानंतर इडियम्स आणि प्रोव्हर्ब्स मागील वर्षी प्रत्येक वर्षी एक एक मागील चारही वर्षी विचारल्यात फ्रेजेस आणि इडियम्स. त्यानंतर पॅसेज विचारलाय, कंपल्सरी आहे पॅसेज. ठीक आहे, 2013 आणि 2014ला एकदा पोएमसुद्धा विचारलेली होती, मात्र अलीकडं अशात पोएम तुम्हाला विचारले नाही. एकदा डायलॉग पण विचारला होता 2014ला. ठीक आहे, तर या पद्धतीच्या आपण सरळ धोपट मार्गाने दोनही वर्षीचा जर आपण विचार केला इंग्रजी व्याकरणाच्या संदर्भानं, तर जे ग्रीन केलेले आहेत ना ते बघा, म्हणजे आपल्याला कोणकोणते टॉपिक करायचे आहेत कॉमन. याच्यामध्ये आपल्याला पॅसेजची तयारी करायची आहे, phrases, idioms and proverb, one word substitutions हे टॉपिक करायचे आहेत आपल्याला. Sound of animal, offspring of young, synonyms, antonyms compulsory करायचे, दोन्ही पेपरला विचारतात. मिसस्पेल्ट आणि इरर दोन्ही पेपरला विचारतात. ठीक आहे, ग्रॅमॅटिकली करेक्ट टॉपिक चांगला करायचा आहे. Meaningful sentence, figure of speech paper 2ला जास्त विचारले. क्लॉज पेपर 2ला जास्त विचारला, क्लॉजवर भर द्या पेपर 2वाल्यांसाठी. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच कंपल्सरी 1 मार्क्सला आहे. क्वेश्चन टॅग मागील चारही वर्षी 1-1 मार्क्सला विचारला आहे. ठीक आहे, म्हणजे आर्टिकल, सेंटेन्स, प्रिपोजिशन, तुम्ही पेपर 1चा जरी संदर्भ घेतला तर तेच ग्रीन झालेले आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, आपण मागील 2013 ते 2021 या वर्षी झालेल्या 7 पेपरचं ॲनालिसिस केलं स्वतंत्र इंग्रजी व्याकरणाच्या, आणि त्यावर आधारित आपण हे बनवलेलं आहे. एखादा टॉपिक इकडच्या तिकडं होऊ शकतो, परंतु हा उद्देश एवढाच होता की आपल्याला कळावं की इंग्रजीचे कोणते टॉपिक येऊ शकतात. तुम्ही एक तर तुमच्या सोयीनुसार स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा आम्ही जसं सांगितलं आहे तसं तुम्ही लिहूनसुद्धा घेऊ शकता तुमच्या सोयीनुसार, किंवा स्क्रीनशॉट तुम्ही या इमेजेसचा घेऊ शकता. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची त्याबद्दल आपण पुढे बोलूयात. आता विद्यार्थ्यांपुढं दुसरा प्रश्न आहे की पुस्तकं कोणती वाचायची आहेत. तर शक्य जर झालं तर हे टॉपिक जर तुम्हाला जे 8वी 9वीची बुक्स आहेत किंवा 5वी 6वी 7वीची इंग्रजी बुक्स आहेत तिच्यात मिळाली तर तिच्यात करा, आता तेवढा आपल्याकडं वेळ नाही आहे. किंवा मग जे इझी आहे जसं शिष्यवृत्तीची बुक तुम्हाला मिळाली 8वीची, ठीक आहे, 5वीचं नवोदयचं बुक, त्यामधून तुम्हाला हे कलेक्ट करू शकतात हे टॉपिक. किंवा डायरेक्ट तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या बुकमधून पालायन सुरी सरांचं बुक आहे किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं बुक आहे किंवा BS काळे सरांचं बुक आहे, यापैकी कोणत्याही बुकमधून पण लक्षात घ्या की आपले जेवढे टॉपिक जास्त हायलाईट करता येतील तेवढेच जास्त करा. ठीक आहे, जास्त जे आपण ग्रीनमध्ये दाखवलेत ना हे टॉपिक जास्त करा आणि जे व्हाईट दाखवले ते पण आपल्याला करायचेच आहे. किमान एक तरी रिव्हिजन या प्रकरणाला द्यायचे आहे. आपण जेवढे इंग्रजीचे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्याच्यावर आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत ते तुम्ही बघू शकता.
त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायचे आहे ते टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. आपण येणाऱ्या TETसाठी पेपर क्रमांक 1चे 5 पेपर घेणार आहोत, पेपर क्रमांक 2चे 5 पेपर घेणार आहोत. मात्र पेपर क्रमांक 2 ज्या विद्यार्थ्यांचं सामाजिक शास्त्र आहे त्यांनीच तो घ्यायचा आहे. पेपर क्रमांक 1मध्ये कोणकोणते विषय असतील बघा. आपल्या टेस्टमध्ये मराठी व्याकरणाचे 30 प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरण 30 प्रश्न, बालमानसशास्त्र 30 प्रश्न, गणित 30 प्रश्न आणि परिसर अभ्यास 30 प्रश्न असा 150 गुणांचा 150 प्रश्नांचा पेपर असणार आहे TET paper क्रमांक 1. यामध्ये तुम्हाला 5 PDF paper, 5 answer की आणि विश्लेषणाचे 25 व्हिडिओ मात्र खाली दिलेल्या तारखेनुसार तुम्हाला मिळतील. सेम पेपर 2, मराठी व्याकरण 30 प्रश्न, इंग्रजी व्याकरण 30 प्रश्न, बालमानसशास्त्र 30 प्रश्न, सामाजिक शास्त्रे 60 प्रश्न, 60 गुणांसाठी. मात्र इथं लक्षात ठेवायचं आहे, जे विद्यार्थी सोशल सायन्सची तयारी करतात यांच्यासाठी ही टेस्ट सिरीज जास्त महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर 9823247191 या नंबरवर तुम्ही फोनपे किंवा गुगल पे करू शकता. फीस फोनपे गुगल पे असेल, नेम असेल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. स्क्रीनशॉट पाठवा याच नंबरला. तुम्ही पहिल्या पेपरचे तुम्हाला आम्ही 5 PDF paper, त्याच्या आन्सर की आणि विश्लेषणाचे व्हिडिओ, ज्याची फीस असणार आहे 400 रुपये. दुसऱ्या पेपरच्या PDF answer की आणि विश्लेषणाचे व्हिडिओ, त्याची फीस असणार आहे 400 रुपये. जर तुम्ही दोन्ही पेपर संयुक्त जॉईन होताय तर 700 रुपयामध्ये तुम्हाला दोन्ही पेपर जॉईन करता येतील. पेपर फक्त मराठी माध्यमातूनच आहेत, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर TET paper क्रमांक 1च्या या तारखा आहेत, TET paper क्रमांक 2च्या या तारखा आहे. या प्रत्येक तारखेला मॉर्निंगला 11 वाजता तुम्हाला पेपर पाठवला जाईल. त्याच सेम डेटला तुम्हाला 2 वाजता आन्सर की आणि त्याच डेटला संध्याकाळी 8 वाजता विश्लेषणाचा व्हिडिओ तुम्हाला पाठवला जाईल. जे आपले मित्र आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना देखील मदत होईल. धन्यवाद.